लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
डाक विभागात टपाल जीवन विमा योजनेसाठी विमा एजंटची थेट मुलाखतींद्वारे नेमणूक करण्यात येणार आहे. त्यासाठी 24 जुलैला सकाळी 11 वाजता प्रवर डाक अधीक्षक, नाशिक विभाग यांच्या कार्यालयात मुलाखती होतील. पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रांसह नियोजित स्थळी वेळेत उपस्थित राहावे लागणार आहे. अंतिम निवड व्यावसायिक कौशल्य, व्यक्तिमत्व, परस्पर संवाद कौशल्य, जीवन विमाबाबतचे ज्ञान या आधारावर केले जाणार आहे. विमा एजंटसाठी उमेदवाराचे वय 18 वर्ष पूर्ण असावे आणि इयत्ता 10वी अथवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवारास संगणकाचे अथवा स्थानिक ठिकाणांचे ज्ञान आवश्यक असेल. सद्यस्थितीत उमेदवार हा कोणत्याही आयुर्विमा कंपनीचा एजंट नसावा. निवड झालेल्या उमेदवारास 5,000 रुपयांचे राष्ट्रीय बचत पत्र हे सिक्युरिटी डिपॉझिट स्वरूपात भरणे आवश्यक आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर उमेदवारास डाक विभागाकडून तात्पुरत्या स्वरूपात परवाना देण्यात येईल. त्यानंतर IRDI ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर उमेदवाराचा परवाना कायम करण्यात येईल. हा परवाना 5 वर्षांसाठी वैध राहील. Bureau report, Nashik news, Nashik.